मित्रांनो, कल्पना करा की तुम्ही मुंबई, पुणे, दिल्ली किंवा बेंगलोरसारख्या एखाद्या शहराच्या रस्त्यावर आहात आणि त्या रस्त्यावर तुमच्या आजूबाजूने गाड्या जात आहेत, पण त्या गाड्या कुठलाही आवाज करत नाही आहेत, कुठलंही प्रदूषण करत नाही आहेत. शांतपणे चालणाऱ्या रिक्षा, कुठली एखादी बाईक आपल्या आजूबाजूने निघून गेली तरी आपल्याला कळणार नाही किंवा शांतपणे जाणाऱ्या कार्स आपल्या आसपास आहेत. ही कल्पना खूप सुखावह आहे, पण ही काही कवी कल्पना नाही आहे, ही काही फॅन्टसी नाही आहे, तर हे प्रत्यक्षात होणार आहे, होत आहे. आणि ही आहे भारताची EV म्हणजे इलेक्ट्रिकल व्हेकलची क्रांती. ही क्रांती फक्त आपल्या प्रवासाची सवयच बदलणार नाही आहे, तर मित्रांनो ही या दशकातली भारतातली एक सर्वात मोठी गुंतवणूक संधीसुद्धा आहे. मित्रांनो, 2023 साली भारताचं EV market होतं 66,400 कोटींचं आणि 2032 साली याचं प्रोजेक्शन जे आहे ते आहे तब्बल 10 लाख कोटींचं. एवढं मोठं EV market वाढणार आहे. ही आहे 15 पटीची वाढ. फक्त 11 वर्षात 15 पटीची ही वाढ आपल्याला बघायला मिळणार आहे आणि म्हणून इन्व्हेस्टर्ससाठी ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हेच बघणार आहोत की इंडस्ट्री काय आहे, कशी वाढते आहे, का वाढते आणि याच्यातले 4 मुख्य असे स्टॉक्स मी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे, कारण ही जी मोठी वाढ होणार आहे ती मोठी वाढ या 4 स्टॉक्समध्ये पण आपल्याला दिसणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, पाश्चिमात्य देशांमध्ये EV म्हटल्यावर आपल्याला लक्झरी कार्स किंवा मोठ्या टेस्लासारख्या कार्स आठवतात, पण भारतामध्ये मात्र सिनारिओ वेगळाच आहे. भारतामध्ये EV क्रांती कुठे होते तर ती अतिशय प्रॅक्टिकल ट्रॅव्हलमध्ये होते, जसं की 2 व्हीलर्स, 3 व्हीलर्स किंवा पब्लिक बसेस किंवा मग ट्रक्स, या सगळ्यांमध्ये EV सगळ्यात जास्त ग्रोथ दाखवते आहे आणि त्यासोबत इलेक्ट्रिक कार्स ज्या पॅसेंजर कार्स आहेत त्या पण तितक्याच वेगाने वाढत आहेत. त्याचं मुख्य कारण आहे भारतामधले जे प्रदूषण आहे, भारतामधले अनेक शहरं, मुख्य शहरं जी आहेत जे प्रदूषित आहेत ते त्यातली हवा ओरडून ओरडून सांगते की हे प्रदूषण कमी करा. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे कॉस्ट. भारतामध्ये जी पेट्रोल किंवा इतर डिझेलची जी कॉस्ट आहे ती ज्या वेगाने वाढते, गाड्या चालवणं परवडत नाही आहे आणि कॉस्ट वाढत आहेत आणि त्याच्यामुळे पण EV हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. 2030 सालापर्यंत भारत सरकारचं लक्ष आहे की 80% टू व्हीलर्स इलेक्ट्रिक झाल्या पाहिजेत, 70% रिक्षा इलेक्ट्रिक झाल्या पाहिजेत आणि 30% प्रायव्हेट कार्स इलेक्ट्रिक झाल्या पाहिजेत. आणि हे खूप लांबचं लक्ष नाही आहे. ऑलरेडी तुम्हाला सांगतो मित्रांनो, 3 व्हीलर्समध्ये सध्या जेवढ्या नव्या रिक्षा रजिस्टर होत आहेत त्यापैकी 50%पेक्षा जास्त रिक्षा या इलेक्ट्रिक रिक्षा आहेत. याचाच अर्थ EVने रिक्षामध्ये ऑलरेडी बाजी मारलेली आहे 3 व्हीलर्समध्ये. चला तर मग समजून घेऊया ही EV industry भारतामध्ये नेमकी का वाढते. सगळ्यात पहिलं कारण आहे भारत सरकारचं ग्रीन विजन, कारण भारताची जी कमिटमेंट आहे 2070पर्यंत नेट झिरो इमिशन्स करायचं आहे, म्हणजे कार्बन उत्सर्जन शून्य करायचं आहे आणि त्याच्यासाठी EV खूप महत्त्वाची ठरणार आहे. 2050पर्यंत EVमुळे 50 मिलियन टन इतकं कार्बन उत्सर्जन आपल्याला थांबवता येणार आहे. दुसरं कारण आहे गव्हर्नमेंटचा पॉलिसी सपोर्ट. गव्हर्नमेंटने इलेक्ट्रिक व्हेकल जास्तीत जास्त लोकांनी वापराव्यात म्हणून अनेक ऑफर्स आणि स्कीम्स देऊ केलेल्या आहेत. उदाहरणार्थ फेम 2 ही जी स्कीम आहे त्याच्यामध्ये 29,000पर्यंतची सबसिडी ई स्कूटरसाठी मिळते आणि 1.5 लाखपर्यंतची सबसिडी ई कारसाठी मिळते. त्याचप्रमाणे PLI ही जी स्कीम आहे, जी कंपन्यांना मॅन्युफॅक्चरिंग वाढवण्यासाठी दिली जाते, त्यामध्ये 44,000 कोटींचं सबसिडी गव्हर्नमेंटने दिलेली आहे, ज्या बॅटरी आणि EV parts बनवणाऱ्या कंपन्यांसाठी उपलब्ध आहे. म्हणजेच काय, गव्हर्नमेंटची पण इच्छा आहे की जास्तीत जास्त EV production व्हावं आणि EV adoption व्हावं, लोकांनी जास्तीत जास्त EV वापरावेत. आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, कॉस्ट ट्रेंड्स. EVची जी कॉस्ट आहे ती झपाट्याने कमी होत आहे. EVमध्ये सगळ्यात महत्त्वाचा किंवा महाग कॉम्पोनंट असतो ती म्हणजे त्याची बॅटरी. 2010मध्ये ही लिथियम आयन बॅटरी जी होती त्याचा खर्च होता 1 किलोवॅट आवर मागे $1,400, $1,400 for 1 kilowatt hour. आणि 2023मध्ये म्हणजे 13 वर्षानंतर तोच खर्च झाला आहे फक्त $140 पर किलोवॅट आवर, म्हणजे तब्बल 90 पटीने बॅटरी कॉस्ट कमी झालेली आहे. याच्यामध्ये टेक्नॉलॉजी डेव्हलप होते आणि त्याच्यामुळे वेगाने बॅटरी कॉस्ट आपल्याला कमी होताना दिसते. आता त्यामुळे EV जे आहेत त्या सामान्य लोकांना, सामान्य घरांना देखील परवडणाऱ्या होत आहेत आणि त्यामुळे रस्त्यावर त्या जास्त दिसायला लागतात. आता एक काळ असा येईल की जेव्हा कम्प्लिटली पेट्रोल डिझेल व्हेकल्स थांबलेले असतील, मे बी तो काळ अजून 10-15 वर्षांमध्ये आपल्याला दिसेल आणि सगळीकडे EV adoption झालेलं दिसेल. म्हणून ही या दशकातली सगळ्यात मोठी अपॉर्च्युनिटी आहे असं मला वाटतं. चला तर मग मित्रांनो, त्या चार कंपन्या बघूया ज्याच्यामध्ये आपण फोकस केला पाहिजे, कारण EV इंडस्ट्रीची जी ग्रोथ होणार आहे पुढील 8-10 वर्षांमध्ये त्याचा या चार कंपन्यांना जास्तीत जास्त फायदा होईल असं मला वाटतं. त्यातली पहिली कंपनी आपण बघतोय ती आहे Fiem Industries, FIEM, Fiem Industries. Fiem Industries ही LED lights देणारी कंपनी आणि ती टू व्हीलर सेगमेंटमध्ये आहे. टू व्हीलरमध्ये सध्या जेवढे मोठे प्लेयर्स असतील, हिरो असेल, बजाज असेल, ओला असेल, त्या सगळ्यांना फायमचे प्रॉडक्ट्स जात आहेत. It's almost a monopoly आणि it's a dominating company in that segment. Plus आता ते फोर व्हीलरमध्ये पण एंटर करत आहेत आणि त्याच्यासाठी त्यांनी एक 300 करोडचा कॅपेक्स पण केलेला आहे, नवीन प्लांट पण उभा करत आहेत आणि त्या सेगमेंटमध्ये पण ते जात आहेत. या कंपनीची ग्रोथ जर तुम्ही बघितली, 25%नी ती गेल्या 5 वर्षात ग्रो होते आणि त्याची ग्रोथ पुढे स्लो होताना दिसत नाही आहे. मॅनेजमेंट ऑप्टिमिस्टिक आहे. मॅनेजमेंट जरी म्हटली 12-15% एक्सपेक्टेड आहे, तरी ज्या प्रकारची ग्रोथ आपण मागच्या 5 वर्षात बघितलेली आहे, I can see that it will grow at that same speed.
आपण फायमचे काही फायनान्शियल्स बघूया. सगळ्यात महत्त्वाचा डेटा त्याचा आपल्याला इथे दिसतोय, तो आहे 25.9 त्याचा सध्याचा PE आहे. म्हणजे ती कंपनी अजूनही फार महाग दिसत नाही आहे. त्याचा ROE आणि ROCE almost 21 and 27 आहे, which is very good. कंपनीवर कर्ज बिलकुल नाही आहे. Debt to equity ratio almost 0 आहे. कंपनीवर कर्ज बिलकुल नाही आहे. कंपनीचं प्रमोटर होल्डिंग पण चांगलं आहे, 59%. आणि जर आपण याचा PE ratio बघूया इथे, हा आपल्याला दिसतोय बघा, याचा PE ratio जो आहे तो आत्ता 25 आपण बघितला, 25.9 आणि याचा 5 वर्षाचा ॲव्हरेज PE जो आहे, मीडियन PE जो आहे तो आहे 18. याचा अर्थ मीडियन PEपासून खूप जास्त वर हा स्टॉक गेलेला नाही आहे, which is a good opportunity for us to invest. याचा सेल्स बघूया. बघा, इथे याचं सेल्स ग्रोथ जी आहे 2014 साली 719 करोडपासून ते आत्ता मार्च 2025मध्ये 2400 करोड एवढी याची ग्रोथ झालेली आहे. ऑलमोस्ट 25%ची याची ग्रोथ आपल्याला दिसते. ॲट the same time आपल्याला EPS growth पण दिसते. EPS growth आपण चार्टवर बघूया, that will make it interesting. हा बघा, हा EPS ग्रोथचा चार्ट आहे आणि आपल्याला हा ब्ल्यू कलरचा चार्ट दिसतोय. EPS growth is beautifully growing year on year. So या कंपनीला प्रॉफिट कमवता येत आहे आणि ते प्रॉफिट कन्सिस्टंटली वाढवता पण येत आहे. So EPS is one, sorry, Fiem is one such company ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करण्याचा विचार करू शकता. त्याचा नीट अभ्यास करून करा. त्यानंतर दुसरी कंपनी जी आपण बघतो आहोत ती कंपनी आहे बॅटरीजमधली आणि ती आहे Amara Raja energy and mobility. Amara Raja company again leading battery manufacturer आहे. आपण त्याला ॲमेरॉन बॅटरीज या ब्रँडवरून आधी ओळखत होतो, पण अमर राजाचा आता फोकस जो आहे तो लिथियम आयन बॅटरीजमध्ये झालेला आहे, जी EVसाठी लागते. बेसिकली अमर राजाने काय केलेलं आहे, 9500 करोड रुपये इन्व्हेस्ट करून एक 16 गिगावॅट आवरचा lithium ion cell manufacturing plant उभा केलेला आहे आणि ती गिगा फॅक्टरी आहे. त्याच्यातून ज्या बॅटरीज प्रोड्यूस होणार आहेत त्या भारतभर आणि प्लस एक्सपोर्ट करण्यासाठीचा त्यांचा विचार आहे. त्याच्यासाठी त्यांनी इंटरनॅशनल टायअप्स पण बऱ्यापैकी केलेले आहेत आणि ग्लोबल कोलॅबरेशन्स त्यांचे झालेले आहेत. त्यासोबत त्यांनी Ather Energy किंवा पियाजो या कंपन्यांबरोबर ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे. त्यांना बॅटरी सोल्युशन्स अमर राजाचेच जात आहेत. So Amara Raja is one such company which is growing fast. आणि अमर राजाचे पण फायनान्शियल्स आपण बघूया. त्याचा स्टॉक P 20 दिसतोय. सो त्याची जी फ्युचर ग्रोथ आहे ती बघता it is a very good valuation. आपण त्याचा ॲव्हरेज PE पण बघूया. हे बघा, त्याचा बऱ्यापैकी आता आपल्याला मागच्या काही महिन्यांमध्ये फॉल झालेला दिसतोय. त्याच्यामुळे आता त्याची प्राइसिंग बऱ्यापैकी करेक्ट झालेली आहे आणि 20चा PE आहे आणि ॲव्हरेज PE जर तुम्ही बघितला तो आहे 18.3. So it's a very good valuation to buy this company. Future growth त्याची चांगली दिसते. <clears throat> त्यानंतर आपण त्याचे सेल्स ग्रोथ बघूया. सेल्स ग्रोथ is again 3000 करोडपासून 12,000 करोडपर्यंत ही कंपनी गेल्या 10 वर्षांमध्ये वाढलेली आहे, which is a tremendous growth. At the same time आपल्याला EPS पण त्याचा ग्रोईंग दिसतोय, 21 रुपये पर शेअरपासून तो 52 रुपये पर शेअरपर्यंत, म्हणजे 10 वर्षात ऑलमोस्ट दुप्पट झालेला आपल्याला इथे EPS दिसतोय. हा बघा. So it's a good growing company. Future growth बघितलं आणि आत्ताचं व्हॅल्युएशन बघितलं, it's a good buy. त्यानंतर तिसरी कंपनी या जी माझी आवडती कंपनी आहे ती आहे L&T technology services. LTTS या नावाने ही कंपनी ओळखली जाते. सो LTTS ही जी कंपनी आहे ती EV बनवत नाही, ती EVचे कॉम्पोनंट्सही बनवत नाही, पण ती EVमधला एक महत्त्वाचा भाग बनवते आणि ते म्हणजे सॉफ्टवेअर. मित्रांनो, ह्या ज्या इलेक्ट्रिक गाड्या आहेत ते चालते बोलते कम्प्युटर आहे, चाकांवरचे कम्प्युटर्स त्याला म्हटलं जातं, कारण त्या कम्प्युटर्स त्या प्रत्येक गाडीची ऑपरेटिंग सिस्टम येते, त्याच्यामध्ये बॅटरी मॅनेजमेंट असो किंवा इतर डेटा ट्रॅकिंग असो, कनेक्टिव्हिटी असो, या सगळ्यासाठी सॉफ्टवेअर लागतं आणि त्याच्यामध्ये LTTS expert आहे. LTTSने नुकताच BMW बरोबर एक 5 वर्षांचा करार केलेला आहे, जिथे ते त्यांना ही टेक्नॉलॉजी प्रोव्हाइड करत आहेत. म्हणजेच काय, LTTS global स्टेजवर जगातल्या बेस्ट ब्रँड्सबरोबर काम करते आहे EVसाठी, EV सॉफ्टवेअरसाठी. त्याच्यासाठी त्यांचे बँगलोरमध्ये, जर्मनीमध्ये आणि USमध्ये त्यांचे कोलॅबरेशन सेंटर पण आहेत आणि तिथून ते सगळ्या ऑटो जायंट्सना सेवा देत आहेत. त्या कंपनीचा 1 बिलियन रेव्हेन्यू टच झाला होता आणि आत्ता 2000 FY 25मध्ये 1.5 बिलियन, $1.5 billion, म्हणजे ऑलमोस्ट 50% ग्रोथ त्यांनी या मागच्या 2 वर्षात दाखवलेली आहे. Let us see त्याचे फायनान्शियल्स. हे बघा, इथे LTTS आपल्याला दिसते. LTTSचा स्टॉक P 35 दाखवतोय. सो थोडीशी कंपनी एक्सपेन्सिव्ह झालेली आहे, पण ज्या प्रकारची ग्रोथ पोटेन्शियल आहे त्यामुळे इन्व्हेस्टर्स याच्यामध्ये अजून एंटर करत आहेत. ROE, ROC 22 आणि 28, which is extremely good. कंपनीला कर्ज बिलकुल नाही आहे आणि कंपनीचं ग्रोथ जर आपण बघूया, sales growth, look at this, जो 2022पासून, तेव्हा लिस्टेड झाल्यापासून 2006 करोडपासून तो 2800 करोडपर्यंतचा गेल्या 3 वर्षाचा याचा ग्रोथ, सेल्स ग्रोथ झालेली आहे. आणि EPS growth is also decent, खूप जास्त नाही आहे EPS growth, पण 3 वर्षामध्ये 26 रुपीज पर शेअरपासून ऑलमोस्ट 30 रुपीज पर शेअरपर्यंत आलेली आहे. कंपनी प्रॉफिटेबल आहे आणि मुख्य म्हणजे कंपनीचा कॅश फ्लो पॉझिटिव्ह आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्यामुळे कंपनी आपल्याला चांगली वाटते. पी रेशो बघूया याचा. P ratio is below average median, म्हणजे कंपनी ॲक्च्युली आत्ता स्वस्त मिळते आहे. जर तुम्ही बघितला मागच्या 5 वर्षाचा याचा ॲव्हरेज पी होता 39, म्हणजे ऑलमोस्ट 40, आणि आत्ता ती कंपनी आपल्याला 35च्या पीवर मिळते. सो कम्पॅरेटिव्हली ती स्वस्त मिळते. बाय the way, पीवरून ती स्वस्त किंवा महाग कसं ओळखायचं हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी मी एक डिटेल व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओची लिंक मी इथे वरती डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि त्या लिंकवर क्लिक करून आधी तो बघून घ्या, म्हणजे तुम्हाला पी रेशिओ काय, कसा काढायचा, त्याचा अर्थ काय आणि त्याच्यातून स्वस्त किंवा महाग स्टॉक कसा ठरवायचा ते तुम्हाला शिकता येईल. आणि त्याच्यानंतर पुन्हा या आणि प्रत्येक ज्या कंपनीचा तुम्हाला ॲनालिसिस करायचा आहे तो करू शकता. सो मीडियन पीच्या हिशोबाने ही कंपनी आत्ता सध्या स्वस्त मिळते आहे. Then we'll go to company number 4, G company खूप चांगली ग्रोथ दाखवते आहे आणि ती आहे बजाज ऑटो. बजाज ऑटो कंपनीची मागच्या 2 वर्षातली ग्रोथ ट्रिमेंडस आहे, कारण बजाज ऑटो या सेक्शनमध्ये लीडर नव्हती. ओला खरं तर टू व्हीलरमध्ये लीडर होती, पण बजाजने आता आघाडी घेतलेली आहे. बजाजची ग्रोथ जी आहे ती जबरदस्त आहे. त्यांनी चेतक नावाचं त्यांचं मॉडेल परत आणलं, जे आधी जुनं बजाज चेतक स्कूटर जी फेमस होती ती आता EVमध्ये आणलेली आहे आणि आता त्यांचा मार्केट शेअर 16% आहे. बजाजचा मार्केट शेअर 2022 साली फक्त 5% होता आणि आत्ता या 3 वर्षांमध्ये तो 16% झालेला आहे. बजाजने आत्ता आघाडी घेतलेली आहे, कारण त्यांची स्ट्रॉंग सर्व्हिस जी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, त्याचप्रमाणे R&Dवरचा फोकस आहे. त्याच्यामुळे चेतकची EV ही ओला EVपेक्षा जास्त बेटर मार्केटमध्ये ठरलेली आहे. ओला EVचे बरेच इश्यूज आहेत, आपण तो सगळ्यांनी ते ऐकलेच असतील आणि त्यामुळे चेतक इथे किंवा बजाज इथे आघाडीवर आहे. बजाजचे फायनान्शियल्स ऑलवेज गुड असतात, चांगले असतातच, पण Bajaj is a silent exporter. So बजाजचं market फक्त इंडिया हे नसून ते एक्सपोर्ट्स पण आहेत. आणि लक्षात घ्या, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, थ्री व्हीलर मार्केट जे आहे ते EVमध्ये फास्टेस्ट ग्रोईंग आहे आणि तिथे बजाज लीडर आहे. सो हा फायदा बजाजला मिळतो आहे. Not only two wheeler, three व्हीलरचा पण त्यांचा EV consumption भरपूर वाढत आहे. बजाजची स्टॉक पी सध्या 30 आहे, सो लिटल एक्सपेन्सिव्ह दिसतंय, पण आपण मीडियनबरोबर कम्पेअर करून बघूया. आणि बजाज परफॉर्मन्स तर चांगलाच आहे. डेट टू इक्विटी रेशो खूपच कमी आहे, एकपेक्षा कमी आहे, म्हणजे कर्ज नाही आहे कंपनीवर. ROE आणि ROCE again extremely good, 22%चा ROE आणि 28%चा ROCE आहे. Let us see P ratio. हां बघा, मीडियनपेक्षा हा खूप वरती गेलेला आहे. मीडियन त्याचा 22 होता आणि आत्ता 30वर आहे. सो ही कंपनी सध्या महाग आहे, पण ज्या प्रकारची ग्रोथ फ्युचरमध्ये दिसते, पीपल are still investing. मी तुम्हाला सांगेन की आधी तुम्ही PE रेशोचा व्हिडिओ बघा, डिस्क्रिप्शनमध्ये जो लिंक दिलेले आहे, आणि मग निर्णय घ्या की या स्टॉकमध्ये कधी जायचं आहे. आत्ता लगेच जाण्याची आवश्यकता नाही, we can wait for further correction जर झालं तर, आणि then you can enter.
कंपनीची सेल्स ग्रोथ बघूया. 10 वर्षात ही कंपनी 20,000 करोडहून 50,000 करोडवर आलेली आहे. प्रॉफिटेबल आहे, हायली प्रॉफिटेबल आहे. 7,000 करोडचं त्यांचं रिसेंट प्रॉफिट आहे. आणि याचा EPS जो आहे, EPS growth is almost double. Me EPS पण तुम्हाला चार्टवरच दाखवतो. Look at this. So हा ब्ल्यू कलरचा बार आपल्याला दाखवतो. EPS म्हणजे अर्निंग पर शेअर, थोडक्यात प्रॉफिट पर शेअर. एका शेअर मागचं प्रॉफिट जे आहे ते 147 रुपयापासून वाढून आता 261 रुपये पर शेअर आलेलं आहे. सो 10 वर्षात, 5 वर्षामध्ये हे दुप्पट झालेलं आहे, which is extremely good. So ह्या चार कंपन्या आहेत मी ट्रॅक करतोय. मला असं वाटतंय की या EV growth आपल्याला देतील, जी 10 लाख करोडची अपॉर्च्युनिटी भारतामध्ये मिळणार आहे. पुढचे 10 वर्षात जी नवी इंडस्ट्री ग्रो होणार आहे त्याचा सर्वोत्तम फायदा या चार कंपन्यांना होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर सांगा. तुम्हाला आणखीन काय असे विषय शिकायला आवडतील ते पण सांगा. खाली मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आम्हाला एक व्हॉट्सॲप मेसेज पाठवा, हाय असं लिहून पाठवा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन करता येईल. या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आम्ही फक्त फायनान्स नव्हे तर अनेक विषयांवरचे लेख, व्हिडिओ शेअर करत असतो, ज्यामध्ये personal development, business management, finance आणि इतर आर्ट्स वगैरे या सगळ्या गोष्टींच्या माहिती आम्ही पाठवत असतो. सो डेफिनेटली आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला नेटभेटचे इतर अनेक उपक्रम पण शिकता येतील, बघता येतील. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. मातृभाषेतून शिकूया, प्रगती करूया. Thank you friends, all the best and bye bye.